रिक्षा पलटी होऊन प्रवासी महिलेस गंभीर जखमी केल्याबद्दल रिक्षा चालकावरती फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास नेहा मधुकर बनसोडे वय बावीस, राहणार केगाव, तालुका उत्तर सोलापूर या प्रवासी रिक्षामधून राहत्या घरी जात असताना अग्रवाल ऑटोमोबाईल समोर श्रावण पांडुरंग भालेकर वय पंचेचाळीस, राहणार केगाव यानं त्याच्या ताब्यातील एम एच तेरा सी टी चौतीस अठरा ही रिक्षा हैगईनं निष्काळजीपणानं भरधाव चालवून रिक्षा पलटी झाल्यानं यामध्ये नेहा बनसोडे यांच्या पोटाला गंभीर दुखापत होण्यास आणि डाव्या हातास तसंच पायाला जखमी करण्यास, त्याचबरोबर रिक्षातील प्रवासी आणि स्वतः जखमी होण्यास कारणीभूत ठरल्याबद्दल श्रावण पांडुरंग भालेकर याच्यावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल ढोबळे हे करतायत.